राज्य शक्ती आणि महायुती यामध्ये सगळ्यांचे इन्कमिंग चौला आहे गल्लीपासून दिल्लीपर्यंत याचं कारण आहे देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या सगळ्यांच्या विकासात्मक दृष्टिकोन त्याचबरोबर जो असणारा हा राज्य सरकारमधलं हे थ्रंपिंग मेजॉरिटी जे त्या ठिकाणी आज जनतेनं दिले हा एक चांगला विकास आणि एक देशाचा वेगळ्या दिशेनं न्यायचा जो प्रवास आहे प्रगतीच्या दिशेनं त्याच्यावर विश्वास ठेवून त्यामुळे आज महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग चालू आहे भारतीय जनता पार्टीमध्ये चालू आहे चांगल्या पद्धतीनं आज कार्यकर्ते त्या ठिकाणी उत्साहात काम करत आहेत आणि मला वाटतंय की असं पद्धतीचा जो विकास करण्याचा विचार पुढे घेऊन जाणारे आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय आमदार विनेकोरे साहेब हे यांच्या विश्व विचारांवर आणि ह्याच्या त्यांच्या धोरणांवर विश्वास ठेवून ह्या पक्षामध्ये आज या ठिकाणी जिल्हा शहर जिल्हा कॉंग राष्ट्रीय काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष समीर मालगावे साहेब यांचा त्यांच्या सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर आज या ठिकाणी प्रवेश झालेला आहे स्वतः एक समीरभाई मोठे उद्योगपती आहेत आणि एक चांगल्या पद्धतीचं मुस्लिम समाजामध्ये कार्य आहे त्याचबरोबर ताहिरबाई ज्यांचं वैद्यकीय क्षेत्रामध्ये मोठं योगदान या ठिकाणी आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये पण आपल्याला बघायला मिळाले कायम ज्यांचं आपण सर्वसामान्य लोक जे सगळ्यांना या अडचणी वैद्यकीय गोष्टीच्या आहेत त्यामध्ये त्यांची सातत्यानं मदत आहे जनस्वराज्य शक्ती पक्ष लवकरच एक आपला वैद्यकीय सहायता निधी वैद्यकीय सहायता कक्ष त्या ठिकाणी मार्गदर्शनासाठी काढणार आहे ताहिरबेन त्यांच्या नेतृत्वाखाली एक चांगली टीम आम्ही तयार करू आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये हा त्या ठिकाणी आमचा असणार आहे तर येणाऱ्या काळामध्ये विकास हाच एक मोठा ध्यास घेऊन सर्वच कार्यकर्त्यांचा आहे आत्ता सुरुवात आहे पिक्चर अभी बाकी है आज ग्रामीणमधनं आपण बघितलं की बेडगमधनं अमरदा पाटलांचा एक मोठा गट त्या ठिकाणी काँग्रेसमधनं जनसराज्य शक्ती पक्षावर आला पक्षामध्ये आला त्याचबरोबर नासिरभाई चोगले यांचा त्या ठिकाणी कर्नाळामधनं एक मोठा गट त्या ठिकाणी आला रघुनाना घोरपडे यांच्यासारखा एक ज्येष्ठ नेता त्या ठिकाणी आमच्या पक्षात येऊन त्यांनी चांगलं कार्याला सुरुवात केली तर निश्चितरित्या समीर मालगावी साहेब आणि त्याच्या सर्वच कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मी पक्षात स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये हा पक्ष फार जोमाना त्या ठिकाणी कामाला लागणार आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज संस्थाच्या निवडणुकीमध्ये विशेष करून आमचं एक चांगलं लक्ष असेल महायुती म्हणून एक चांगलं कार्य करण्याची संधी आम्हाला त्या ठिकाणी मिळणार स्वराज शक्ती पक्ष सर्वसामान्यांचा पक्ष असून इथं आमचे नेते संबिधाना कदम व विनयरावजी कोरे हे सर्व जाती धर्मांना घेऊन एक संघपणे चालत आहेत आणि गोरगरीब लोकांची कामेच करण्यासाठी रात्र आम्ही संबीत दादांना आक मारली की रात्र ते आमच्यासाठी उठून येतात त्यासाठी आम्ही सर्व पक्ष आणि जर सगळं सोडून काँग्रेस पक्ष वगैरे सोडून आज आम्ही संबितदाच्या नेतृत्वाखाली जन सर्वात पक्षात परब घेतली आहे